नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सागर शिंदे शिक्रापूर इको विला या प्लॉटिंगमध्ये एक गुंठा जागेमध्ये बोरचा पॉईंट शोधत आहोत. पावसाचं वातावरण आहे, परंतु एक गुंठा जागेमध्ये इथं आल्याच्यानंतर पाऊस सुरू झाला. तर या ठिकाणी आमचा पॉईंट फायनल झालेला आहे. या ठिकाणी समोर 45 ते 60 फुटावरती पहिला लेअर या ठिकाणी पाण्याचा दाखवत आहे. तर 125 ते 150 फूट असा 200 फूट बोर या ठिकाणी चांगला सक्सेस होतो. धन्यवाद.